अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य तुपे साहेबांनी अतिशय चांगल्या सूचना केलेल्या आहेत आणि ऑलरेडी यापैकी काही नियम तर यापूर्वीच अस्तित्वातच आहेत, परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे ह्या ज्या काही भावना आहेत निश्चितपणे याची विभाग काळजी घेईल. प्रत्येक स्तरावरनं या संदर्भातलं तपासणी केली पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, या संदर्भातल्या सूचना केल्या जातील. आणि असंही यापूर्वी विभागाने प्रत्येक शाळेला या संदर्भातले पत्र देऊन कळवलेलंच आहे, परंतु फील्डवर याची अंमलबजावणी झाली पाहिजे या संदर्भामध्ये विभाग निश्चितपणे काळजी घेईल. आणि बसवण्यात येणारे CCTV आधुनिक यंत्रसामुग्रीचे आणि आणखी संवेदनशील कसे असतील या संदर्भातली जी काही सूचना आहे निश्चितपणे याचं स्वागत करू आणि त्याप्रमाणे पुढे मार्गक्रमण करू. 13 मेचा जो काही शासन निर्णय यामध्ये या संदर्भातले सर्व बाबी नमूद करण्यात आलेल्या आहेत आणि लवकरात लवकर हे CCTV शासकीय शाळेंच्यापासून तर अनुदानित शाळेच्यापासून विना अनुदानित शाळा या सर्वांच्यामध्ये हे बंधनकारक ऑलरेडी केलेलं आहे आणि लवकरात लवकर हे CCTV सर्व शाळांमध्ये कसे लागतील त्या दृष्टिकोनातून शासनाकडनं त्याचा पाठपुरावा केला जाईल.
शेवटचा प्रश्न.